जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, आता विधानसभा तोंडावर आल्या आहेत किंवा विधानसभेचा बिगुल लवकरच वाजणार आहे. त्या अनुषंगानं सर्वच पक्षांच्या दसरा मेळाव्यांची सुरुवात झालेली आहे. कारण या दसरा मेळाव्याला, या वर्षीच्या दसरा मेळाव्याला विशेष महत्त्व असणार आहे. कारण या दसरा मेळाव्यातून लोकांना प्रोत्साहित करण्याचं किंवा अनुकूलित करण्याचं, मतदारांना आकर्षित करण्याचं काम केलं जाणार आहे. आणि त्याचवेळी मराठवाड्यातसुद्धा राज जो की राजकीय नाही असा पारंपरिक दसरा महोत्सव हा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हस्ते नारायणगड येथे होणार आहे. तिथे लाखोंची गर्दी जमणार आहे. पण या वर्षीच्या दसरा मेळाव्यातून कोण कोणावर कशी तोफ डागेल याचा अंदाज येत्या काळात आपल्याला कळेलच. सध्या निवडणुकीचे वारे वाहत असताना निवडणुकीची आचारसंहिता कधी लागेल किंवा तारखा कधी घोषित होतील याकडे सर्वांचं लक्ष आहे. निवडणुकीची आचारसंहिताही लागली असती, तारखाही घोषित झाल्या असत्या, पण भाजपाला जो महाराष्ट्रामध्ये लोकसभेला पराभव पचवावा लागला त्याची पुनरावृत्ती होते की काय ही धास्ती मनात असल्यामुळं जम्मू काश्मीर आणि हरियाणाबरोबर होणारी निवडणूक पुढे ढकलली आणि आता जम्मू काश्मीर आणि हरियाणा या निवडणुकांचे निकाल आठ तारखेला लागतील व दहा तारखेला तिथला निवडणूक कार्यक्रम संपेल. त्यावेळी त्यानंतर निवडणूक आयोग हा कुठल्याही एका राज्यात निवडणूक असताना दुसऱ्या राज्यामध्ये निवडणूक आचारसंहिता लागू करत नाही किंवा तो प्रोग्राम सादर करत नाही. तर अशा वेळी आठ तारखेला निकाल लागल्यावर निवडणूक कार्यक्रम दहा तारखेला संपल्याच्या नंतर बारा आणि तेरा तारखेला सुट्ट्या असल्यामुळं कदाचित चौदा ऑक्टोबर किंवा पंधरा ऑक्टोबर रोजी मुख्य निवडणूक आयुक्त हे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या तारखा घोषित करतील. कारण सव्वीस नोव्हेंबर रोजी आपल्या विधानसभेची तारीख संपत आहे आणि कुठलीही आचारसंहिता लागल्यानंतर पंचेचाळीस दिवसामध्ये ते सरकार यावं लागते. त्या अनुषंगानं चौदा किंवा पंधरा ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील निवडणुका ह्या जाहीर होतील. कारण हा निवडणूक आयोग हा एक राजकीय बाहुला आहे. हा देशाच्या राजकारणाला लागलेला कलंक आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण सरकारच्या इशाऱ्यावर चालणारा निवडणूक आयोग यावर्षी पहिल्यांदाच पाहायला मिळतोय. कारण भारतीय जनता पक्ष याला पुरेपूर आपल्या परि पराभवाची जाणीव आलेली आहे, पण तरीसुद्धा जम्मू काश्मीर आणि हरियाणामध्ये जास्तीचा वेळ मिळावा व तेथील जर आपण विजय खेचून आणला तर महाराष्ट्रातील निवडणुका ह्या मस्तीत जिंकू असा त्यांचा होरा आहे. पण जम्मू काश्मीर असो अथवा हरियाणा असो, हरियाणाचे शेतकरी दिल्लीच्या आंदोलनाची दिशा व दशा विसरलेले नाहीत, तेव्हा तेथे भारतीय जनता पार्टीचा पराभव अटळ आहे. पण जर हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये पराभव झालाच तर महाराष्ट्रामध्ये काय रणनीती असावी यासाठी यांनी लाडकी बहीण योजना असेल, हिचे पहिल्यांदा दोन हप्ते, काल सप्टेंबरचा हप्ता आणि आता येणारा ऑक्टोबर नोव्हेंबरचा हप्तासुद्धा दहा तारखेलाच देण्याची केलेली घोषणा म्हणजे मतदाराला लांगुल लालचन दाखवून, मतदाराला आमिष दाखवून आपल्याकडे ओढण्याचा हा कार्यक्रम आहे. तर एकीकडून जर हरियाणामध्ये पराभव झाला तर त्याची धास्ती आणि जर हरियाणामध्ये विजय मिळवला तर त्याची मस्ती हा भाजपाचा कार्यक्रम आहे. तरी त्यासाठी त्यांनी जी रणनीती आखली आहे त्या रणनीतीला विविध पक्ष कशी टक्कर देण्याच्या तयारीत आहेत हे आताच्या ताज्या सर्वेमधून समोर येते. बऱ्याच वृत्तपत्र समूहानं केलेल्या सर्वेमधून भाजपासारख्या मोठ्या पक्षाला, ज्याला की दोन हजार एकोणीसमध्ये एकशे पाच जागा आणि दोन हजार चौदामध्ये एकशे बावीस जागा मिळाल्या होत्या, त्या भाजपाची आजची स्थिती चाळीस बेचाळीस जागेवरची आहे, जो की मराठवाड्यामधून शून्य जागेवर आऊट होऊ शकतो. पश्चिम महाराष्ट्रामधून जेमतेम दोन तीन जागा मिळू शकतात. अशी भाजपाची दयनीय अवस्था असल्यामुळे मुद्दाम होऊनच निवडणुकीला वेळ मिळावा व केंद्रातील मोठे नेते मोदी असतील, नरेंद्र मो अमित शहा असतील यांच्या सभा घ्यायला वेळ मिळावा म्हणून राष्ट्रीय निवडणूक आयोगाला यांनी आपल्या हातचं बाहुलं बनवून ही निवडणूक पुढे ढकलायला लावली. याला कारण काय, तर सणासुदीचं आणि पावसाचं कारण दिलं. पण यापूर्वी कधीही हरियाणा आणि महाराष्ट्र ह्या निवडणुका सोबत झालेल्या आहेत. आणि आता ज्यावेळेस आठ तारखेला निकाल लागेल, दहा तारखेला निवडणूक कार्यक्रम संपेल, त्यावेळेस बारा तेराच्या सुट्ट्या सोडल्यानंतर दसरा मेळावे आटोपल्यानंतर चौदा किंवा पंधरा तारखेला महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचा बिगुल वाजेल, आचारसंहिता लागेल व त्यानंतर निवडणुकीच्या तारखा डिक्लेअर होतील. तेव्हा मित्र हो, भाजपाची कशी धास्ती आहे हे तुमच्या लक्षात आलं असेलच. हा व्हिडिओ जर आवडला तर पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.